ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही शेतीवर आधारित असून ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव शेती तसेच शेती संबंधित व्यवसाय करताना दिसतात. शेतीपूरक व्यवसाय करत असताना निश्चितच त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पशुपालनासारखे व्यवसाय त्यामध्ये होतात आणि हे पशुपालनाचे व्यवसाय कशा प्रकारे केले पाहिजे हा एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी आज आपण चर्चेला घेतलेला आहे. शेतीशी संबंधित पशुपालन व्यवसाय या विषयावर मार्गदर्शन करण्याकरता आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर सचिन मुळे सरांना. डॉक्टर सचिन मुळे हे विषय विशेषज्ञ म्हणून कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा, जिल्हा वर्धा या ठिकाणी कार्यरत आहे. सर, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपले मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार
सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला आपल्याला असं विचारायचं आहे की ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी शेती करत आहेत आणि शेतीसोबतच पूरक व्यवसायसुद्धा करतायत. तर पूरक व्यवसायामध्ये प्रामुख्याने आपण बघतो आहे समावेश होतो पशुपालन व्यवसायाचा. तर निव्वळ शेती करणारे शेतकरी आणि पूरक व्यवसाय करणारे शेतकरी यामधला काय फरक सांगता येईल आणि कशा प्रकारे ते प्रभावी ठरत आहेत, काय सांगाल सर?
सर, सध्याच्या काळामध्ये शेतकरी यंत्राच्या सहाय्याने मशागतीचे, पेरणीचे कामं करतात व रासायनिक खताचा वापर करून गहू, ज्वारी, बाजरी, मका, भात लागवण, फळबाग आणि भाजीपाला यांचे उत्पादन घेतात. आता हे उत्पादन घेत असताना त्यांना बऱ्याच समस्या येत आहेत, जसे त्यांची जमीन नापीक होत चाललेली आहे. या जमिनीमध्ये तणनाशक, कीटकनाशक यांचा वापर जास्त प्रमाणात झाल्यामुळे जमीन नापीक होऊन प्रति हेक्टरी उत्पादनामध्ये घट होत आहे आणि याचा विपरीत परिणाम मानवाच्या शरीरावर होत आहे. कारण भाजीपाल्यावरती जो फवारा आपण वापरतो त्या फवाऱ्याचे जे अवशेष भाजीपाल्यामध्ये शिल्लक राहतात ते मानवी शरीरासाठी हानिकारक आहेत. मग याची जनजागृती होऊन सर्वसाधारण समाजामध्ये जे जागरूक ग्राहक आहेत यांचा कल हा नैसर्गिक आणि सेंद्रिय उत्पादनाकडे वळलेला आहे. मग सेंद्रिय आणि नैसर्गिक उत्पादनाचे जे पदार्थ आहेत यांची मागणी वाढत आहे. त्यामुळे शेतीबरोबरच पशुधन आधारित जे शेती पूरक जे उद्योग आहे यांना प्रचंड चालना मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या समोरच्या काळामध्ये सेंद्रिय आणि नैसर्गिक पदार्थ व त्यापासून बनलेले जे काय पदार्थ किंवा आपले जे पदार्थ राहतील मार्केटमध्ये जे येणारे त्यांना मोठ्या प्रमाणात त्यांची मागणी वाढणार आहे. तर शेतीपूरक व्यवसाय केल्याच्या नंतर शेतीसाठी जो काय आपल्याला सेंद्रिय जे खत लागतं याची निर्मिती शेतकरी हा त्यांच्या शेतातच तयार करणार, याचा वापरसुद्धा तो शेताला करणार, त्यामुळे त्याला दुहेरी फायदा होईल. एकतर तो त्या शेतीपूरक पशुधन आधारित उद्योगांमार्फत चार पैसे कमवणार आणि तो पैसा तो इतर शेतीच्या मशागतीच्या कामामध्ये तो वापरू शकणार, म्हणजे वर्षभर त्याला पैशासाठी इकडे तिकडे फिरण्याची गरज पडणार नाही. दुसरी गोष्ट, जो सेंद्रिय खत त्या शेतीपूरक पशुधन आधारित शेतीपूरक व्यवसायामधून निघत आहे याचा वापर तो त्याच्या शेतीमध्ये करणार आहे, ज्यामुळे शेतीचा पोत वाढण्यासाठी त्याचा नक्कीच फायदा होईल.
अच्छा सर, आपण या ठिकाणी उल्लेख केला की पशूंपासून जे समजा जसं आपण या ठिकाणी उल्लेख केला की शेणाचा, तर गाई म्हशींपासून जे शेण मिळेल त्या माध्यमातून सेंद्रिय शेती करणे आमच्या शेतकरी बांधवांना शक्य होणार आहे. तर निश्चितच पशुपालनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय आमचा शेतकरी बांधव करू शकतो. तर असे कोणते व्यवसाय आहेत की जे त्याला प्रभावीपणे करता येतील आणि सहजरित्या करणे शक्य होईल, काय सांगाल?
सर, भारतामध्ये चार पायाचे भरपूर प्राणी आहेत. त्यामध्ये जे आपण ज्याला रुमिनंट म्हणतो त्यामध्ये गाई, म्हशी, शेळी, मेंढी यांचा समावेश आहे. दोन पोटकपे जे आहेत त्याच्यामध्ये घोडा, त्यानंतर खेचर यांचा समावेश आहे. याचबरोबर पक्षी ज्यामध्ये कुक्कुटपालन झालं, त्यानंतर बदकपालन झालं, यांचा समावेश त्यामध्ये येतो. तर ह्या सर्वांना मिळून जे आपण व्यावसायिक दृष्टिकोनातून त्यांचा जर का आपण वापर केला, जसे दुग्ध उत्पादन यासाठी गोपालन, म्हैसपालन, त्याबरोबर मांस आणि दुधासाठी सुद्धा शेळीपालन, त्याचबरोबर अंडी मांससाठी कुक्कुटपालन आणि आताच्या काळामध्ये जी प्रामुख्याने मागणी वाढत आहे जे मत्स्य व्यवसाय याचासुद्धा आपण वापर करून शेतीपूरक पशुधन आधारित शेतीपूरक उद्योग आपण सुरू करू शकतो.
अच्छा सर, या ठिकाणी आपण उल्लेख केला की शेळीपालन किंवा दुग्ध व्यवसाय आपले शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात करू शकतील.
जे शेती करत आहेत ग्रामीण भागामध्ये, तर आमच्या शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी दुग्धाचा व्यवसाय करायचा असेल तर दुग्ध व्यवसाय आणि शेती यांचा नजीकचा संबंध कशा प्रकारे येतो आणि त्यामधून आमच्या शेतकरी बांधवांना काय फायदा होऊ शकतो याबद्दल काय सांगाल?
नक्कीच सर. बघा, मार्केट आपल्याकडं कुठलं अवेलेबल आहे त्यानुसार आपण दुग्ध व्यवसाय सुरू करायला हवा. जसं आपला जर पदार्थ म्हणजे दूध जर मार्केटमध्ये न्यायचं असेल तर त्याची मागणी किती आहे, त्यानंतर कुठला ग्राहक आपल्यापासून ते दूध विकत घेणार आहे याचा अभ्यास सर्वप्रथम शेतकरी बांधवांनी केला पाहिजे. मग त्याचबरोबर त्यांनी जनावरांची निवड केली पाहिजे. जनावरांची निवड करताना आपल्या स्थानिक महाराष्ट्रामध्ये ज्या गायी आहेत त्यामध्ये देवणी झाली, गवलाव झाली, डांगी झाली, नंतर लाल कंधारी झाली आणि इतर ज्या गायी आहेत यांचं पालन जर आपण करत असलो तर यांना आपल्याला शेतामधून निघणारा जो काय आपण वेस्ट म्हणतो किंवा जे उत्पादन आहे त्याच्यामध्ये कडबा झाला, कुटार झालं, काड झालं, भरडा झाला, यांचा वापर करून आपलं त्यांचं संगोपन करू शकतो. म्हणजे आपला शेतामधला निघणारा पदार्थ आपण आपल्या जनावरांना खाऊ घालून त्यांना दुग्ध व्यवसाय त्यांच्यापासून सुरू करू शकतो. आणि जर का डिमांड जास्त असेल तर आपण जास्त दूध देणाऱ्या ज्या काय गायी आहेत, ज्या भारतीय वंशाच्या आहेत, त्यामध्ये सहिवाल आहे, थारपारकर आहे, त्यानंतर रेड सिंधी आहे, राठी आहे, हरियाणा आहे, या विविध प्रकारच्या ज्या गायी आहेत यांचं संगोपन आपण करू शकतो. याचबरोबर आपण संकरित गायींचा वापर करू शकतो. पण संकरित गायीचा जर आपण वापर करत असू किंवा जास्त दूध देणाऱ्या जर गायी असेल तर यांना प्रामुख्याने त्यांना अन्न, निवारा आणि त्यांची काळजी ही जास्त प्रमाणात आपल्याला घ्यावी लागेल. त्यासाठी आपल्याला चाऱ्याचं नियोजनसुद्धा करणं गरजेचं आहे, जे की आपण आपल्या शेतीमध्येच सुद्धा आपल्याला चाऱ्याची लागवड करता येते. त्याचबरोबर आपण सुका चारा, ओला चारा जर आपण बघितलं, सरासरी जर 400 किलो वजनाची जर गाय असेल तर तिला सुका चारा 4 ते 5 किलो, त्यामध्ये जे आपण ज्वारी, मका किंवा गवतवर्गीय आहे यांची कुट्टी, त्याचबरोबर 3 ते 4 किलो सोयाबीन, तूर, मूंग, उडीद जे द्विदल आहे आपण ज्यांना म्हणतो यांचं काड, त्याचबरोबर यांचं काड याप्रमाणे आपण त्यांना खायला देऊ शकतो. त्याचबरोबर जर ओल्या चाऱ्याचा जर विचार केला तर 10 किलोपर्यंत आपण मका, ओला मका, त्यानंतर ज्वारी, बाजरी यांची कुट्टी करून आपण जनावरांना खायला देऊ शकतो. त्याचबरोबर 5 ते 10 किलोपर्यंत आपण त्यांना लुसर्न, बरसीन यांचासुद्धा कुट्टी करून आपण जनावरांना खायला देऊ शकतो, जेणेकरून त्याच्या शरीराची गरज ही पूर्ण होते. आणि त्याचबरोबर त्यांच्या शरीरासाठी लागणारं जसं खनिज मिश्रण 30 ग्राम, त्यानंतर मीठ 30 ग्राम व व्हिटॅमिन यांचा आपण जर का त्यांना शरीरासाठी लागणाऱ्या घटकांचा त्यांच्या आहारामध्ये जर का वापर केला तर नक्कीच त्यांना लागणारं जे अन्न आहे हे आपण आपल्या शेतामध्ये तयार करून दुग्ध उत्पादनात वाढ निर्माण होऊ शकते.
अच्छा सर, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी सांगितला की खाद्याचं व्यवस्थापन म्हणजे आपण जेव्हा दुधाळ जनावरांचं त्या ठिकाणी संगोपन करत असतो त्यामध्ये 75% जास्त खर्च हा खाद्यावरती होतो.
बरोबर,
आणि या ठिकाणी सर चाऱ्याच्या नियोजनाबद्दल आपण सांगितलं. मला या ठिकाणी असं विचारायचं आहे की दुधाची निर्मिती, दूध उत्पादन आपला शेतकरी करतो आहे, पण दुधापासून अजून पुढे त्याला त्याचं मूल्यवर्धन करता येईल काय, तर त्यामधून त्याला कशा प्रकारचं शाश्वत उत्पन्न आणि रोजगार निर्मिती होऊ शकते याबद्दल काय सांगाल?
नक्कीच सर. बघा, दूध हा आपण रॉ पदार्थ म्हणतो आणि पारंपरिक पद्धती म्हणजे पारंपरिकदृष्ट्या आपण वर्षानुवर्षे दुधाचा व्यवसाय करत आहे आणि दूध आपण जसं तसं विकतो, त्याबरोबरच त्याच्यापासून विविध पदार्थ ज्याची मार्केटमध्ये बाजारामध्ये जास्त प्रमाणात मागणी आहे, जसं दुधापासून ताक बनते, दुधापासून दही बनते, त्यापासून ताक बनते, त्याचबरोबर श्रीखंड, खवा, त्यानंतर पेढे, त्यानंतर गुलाबजामुन, रसगुल्ला, म्हणजे विविध पदार्थ निर्मिती आपण दुधापासून करू शकतो. आपण त्याला व्हॅल्यू ॲडिशन म्हणतो. तर ही व्हॅल्यू ॲडिशन करून आपल्याकडं जो रॉ मटेरियल आहे दूध, तर एका लिटर दुधाची किंमत जर का साधारणपणे जर 70 रुपये जर असेल तर आपण त्याची व्हॅल्यू ॲडिशन करून त्याच्यापासून आपण डबल किंवा त्याच्यापासून दीडपट आपण त्याच्यापासून नफा निर्माण करू शकतो. तर शेतकरी बांधवांनी जर आपल्याकडे जास्त प्रमाणात दूध देणाऱ्या जर गाई म्हशी असतील आणि आपलं दूध जर का बाजारामध्ये विकत नसेल तर नक्कीच त्याच्यामध्ये आपण व्हॅल्यू ॲडिशन करणे गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण मार्केट चेनसुद्धा निर्माण करू शकतो. जसं की सर, पनीरची खूप जास्त प्रमाणात मागणी आहे. आता बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे पनीर उपलब्ध आहेत. गाईच्या दुधापासून बनणारं पनीर आहे किंवा इतर जे आपण म्हणतो सोया मिल्क आहे याच्यापासून सुद्धा बनणारं पनीर आहे. तर गाईपासून बनणारं जे पनीर आहे याची म्हणजे गाई म्हणजे म्हशीपासून, म्हशीच्या दुधापासून पनीर जास्त उत्तम क्वालिटीचं बनते.
अच्छा,
तर त्यासाठी जी जी डिमांड आहे ते हॉटेल इंडस्ट्रीमध्ये खूप जास्त प्रमाणात त्याची चेन आहे. जर शेतकऱ्यांनी शाश्वतपणे त्यांना जर का पुरवठा केला तर नक्कीच आपण निर्मिती जे दूध निर्माण केलेलं आहे, प्रोड्यूस केलेलं आहे, याचं आपल्याला नक्कीच मार्केटमध्ये विल्हेवाट लावणं एकदम सोयीस्कर होईल.
अगदी. म्हणजे आमच्या शेतकरी बांधवांनी दुधाचं उत्पादन घेत असताना त्याचं मूल्यवर्धन करणेसुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून त्याला एक शाश्वत उत्पन्न त्यामधून मिळेल. सर, मला या ठिकाणी दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे की ग्रामीण भागामध्ये जसे मोठे शेतकरी आहे दुधाचा व्यवसाय करताना दिसतात, त्याचबरोबर लहान शेतकरी जे आहे किंवा भूमिहीन शेतकरी आपण त्याला म्हणूया, तर अशा प्रकारचा जो वर्ग आहे त्यामध्ये शेळीपालन हा व्यवसाय फार मोठ्या प्रमाणात प्रचलित आहे. तर शेळीपालन हा व्यवसाय जर आमच्या शेतकरी बांधवांना करायचा असेल, पूरक व्यवसाय म्हणून, शेतीला पूरक व्यवसाय म्हणून करायचा असेल तर तो कशा प्रकारे करता येईल आणि त्याचा काय फायदा आमच्या शेतकरी बांधवांना होऊ शकतो, काय सांगाल सर?
नक्कीच सर. बघा, शेळीला गरिबाची गाय म्हटली जाते, कारण शेळी कमी वेळेत कमी जागेत जास्त उत्पादन निर्माण करून देते. एक शेळी वर्षातून 2 वेळा व्यायते. त्यामुळे कृत्रिम रेतनाचा जर का वापर केला तर ज्या वर्षाच्या ज्या पिरियडमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात मार्केटमध्ये भाव मिळतो त्या प्रमाणात आपण त्यांची विक्री करू शकतो. त्याचबरोबर शेळीच्या दुधालासुद्धा मार्केट आहे, पण तो निर्मिती करणे किंवा ते शोधणं आपलं गरजेचं आहे. तर शेळीपासून आपल्याला जे काय सेंद्रिय कर्ब किंवा आपण सेंद्रिय पदार्थ जो मिळतो तो लेंडी खत आपण त्याला म्हणतो. तर याचे खूप असे वैशिष्ट्यपूर्ण त्याच्यामध्ये गुणधर्म आहे. जसे लेंडी खताचा वापर आपण मशागती नंतर पेरणीच्या पूर्वी आपण जर का लेंडी खत शेतजमिनीमध्ये टाकलं तर त्याचा कुठल्याही प्रकारचा त्याचा दुष्परिणाम जमिनीवर होत नाही, कारण हे पूर्णपणे सेंद्रिय आहे. त्याचबरोबर लेंडी खतामध्ये 0.5% नत्र, 0.7% स्फुरद आणि 0.6% पलाश आहे. तर याचा वापर जर का आपण शेतीमध्ये केला तर जमीन ही सुपीक बनते. त्याचबरोबर त्यांच्यापासून जे शेळीपासून जे मूत्र मिळते त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रमाणात नत्र, स्फुरद, पलाश आहे.
नक्कीच
त्याच्यामध्ये 1.35% नत्र, त्यानंतर 0.05% स्फुरद आणि 2.10% पलाश आहे.
नक्कीच. सर, या ठिकाणी वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. मंडळी, शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन आपल्याला कशा प्रकारे करता येईल या विषयावरील चर्चा ही आपण अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. आपण कुठेही जाऊ नका, बघत राहा आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
मंडळी, ब्रेकनंतर आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सर, या ठिकाणी आपण सांगत होतात की शेतीला पूरक व्यवसाय म्हणून शेळीपालनसुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव करत आहेत आणि शेळीपालनाचा प्रामुख्याने उद्देश असा आहे की मांसाचं उत्पादन. तर कुठल्या प्रकारच्या शेळ्या आमच्या शेतकरी बांधवांना ठेवता येतील जेणेकरून त्यांना चांगला रोजगार आणि उत्पन्न त्यामधून मिळेल, काय सांगाल सर?
सर, शेतकरी प्रामुख्याने उस्मानाबादी, बेरारी, संगमनेरी आणि याचबरोबर काही आपला जो काय कळप आहे याचं जर का मांसाचं प्रमाण वाढायचं असेल तर आफ्रिकन बोर नावाचा जो नर आहे याचं आपल्या कळपामध्ये आपण जर का त्याचा वापर केला तर नक्कीच चांगल्या उत्तम प्रतीचं मांस आपल्याला उत्पादन करता येते आणि त्याची बाजारामध्ये चांगल्या प्रमाणात मागणीसुद्धा आहे. त्याचबरोबर शेळ्यांपासून जे काय खत मिळते याचा आपण गांडूळ खत निर्मिती करू शकतो, कंपोस्ट करू शकतो. सरासरी जर आता बघितलं तर एक शेळी एका दिवसाला 1 किलो, अंदाजे 1 किलो खत देते, लेंडी खत देते. जर एका वर्षाचा जर का विचार केला तर साधारणपणे 1 टन एक शेळी लेंडी खत आपल्याला पुरवते. त्याची बाजारात जर का आपण बघितलं तर 3000 ते 3500 रुपये एका ट्रॉलीची किंमत बाजारामध्ये सध्या आहे. त्या म्हणजे आपण शेळीपालन, त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय, त्याबरोबर त्याचं मांस उत्पादन, त्याचबरोबर आपण लेंडी खताचा सुद्धा व्यवसाय त्यासोबत करू शकतो.
अच्छा सर, या ठिकाणी आपण उल्लेख केला की शेळीपालन, सुशिक्षित बेरोजगार तरुण जे आहे त्यांचा कल मोठ्या प्रमाणात शेळीपालन व्यवसायामध्ये आहे आणि असायलाही हवा, कारण की त्यामधून एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न त्यामध्ये मिळताना दिसत आहेत.
पुढला प्रश्न सर मला असा विचारायचा आहे की ग्रामीण भागामध्ये महिलांचा जो सहभाग आहे तो परसातील कुक्कुटपालन किंवा ज्याला आपण मांसल कुक्कुटपालनसुद्धा म्हणू शकतो, तर या कुक्कुटपालनामध्ये त्यांचा सहभाग आहेच आणि हे अजूनही किफायतशीरपणे आमच्या महिलांना कशा प्रकारे करता येईल जेणेकरून त्यांना त्या व्यवसायामध्ये फायदा झाला पाहिजे, काय सांगता येईल सर?
सर, मुळात कुक्कुटपालन हा व्यवसाय मुक्त संचार पद्धतीनंच करायचा आहे, कारण आपला गाईचा किंवा म्हशीचा जो गोठा आहे याच्यामध्ये परसबागेत, आपण त्याला परसबागही म्हणू शकतो किंवा आपल्या घराच्या मागची जी जागा आहे तिथे साधारणतः 100 पक्षी आपण सहज पाळू शकतो. आपण एका दिवसाचा पक्षी विकत आणून आपण तिथं जर का ठेवला तर सुरुवातीच्या 3 आठवड्यापर्यंत आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागते. 3 आठवड्यापर्यंत आपल्याला ब्रूडिंग करावं लागते, सुरुवातीला ब्रूडिंग करावं लागते. त्यानंतर 3 आठवड्यापर्यंत जेव्हा त्याला पंख निघायला लागतात, फुटायला लागतात, त्यानंतर तो पक्षी स्वतःचं रक्षण स्वतःच करतो. फक्त जंगली जे काय प्राणी आहेत, जसं कोल्हा आहे, त्यानंतर मुंगूस आहे, इत्यादी प्राण्यांपासून आपल्याला त्यांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. तर जर का आपण मुक्त संचार पद्धतीने जर का कुक्कुटपालन केलं, म्हणजे परसातलं जर का कुक्कुटपालन केलं, तर प्रत्येक अंडीमागे, अंडी उत्पादनामागे, प्रत्येक पक्षीमागे आपल्याला खर्च अतिशय कमी होईल. आपल्याला मजुरांचा जो काय आपला जो खर्च होतो तो कमी होईल, खाद्यावर होणारा खर्च कमी होईल. पक्षी स्वतःच बाहेर फिरून जो काय गवत आहे, बारीक किडे आहेत जे आहेत त्यांचं भक्षण करून त्यांचा स्वतःच आहार निर्मिती करू शकतात. त्याचबरोबर फक्त आपल्याला संध्याकाळी त्यांना सुशिक्षित ठेवण्यासाठी आतमध्ये आपल्याला त्यांना कोंडावे लागते, त्यामुळं स्वच्छतासुद्धा व्यवस्थित आपल्याला निर्माण करता येते. त्यामुळे परसातील कुक्कुटपालन आणि त्याबरोबरच जर आपण अंडीपालन केलं तर त्याचा प्रामुख्याने आपल्या महिला मंडळींना ज्या शेतीपूरक व्यवसाय करू बघतात त्यांना नक्कीच फायदा होईल.
निश्चित. सर, आपण या ठिकाणी उल्लेख केला की दुग्ध व्यवसाय, शेळीपालन आणि कुक्कुटपालन हे तिन्ही व्यवसाय आमच्या शेतकरी बांधवांना शेतीला पूरक व्यवसाय म्हणून प्रभावी ठरू शकतात. या तिन्ही व्यवसायामध्ये उत्पादन घेत असताना त्याचं विपणन आपल्याला कशा प्रकारे करता येईल याविषयी काय सांगाल सर?
जर आपण विपणनाचा जर विचार केला तर बघा, शाश्वत सेंद्रिय पदार्थ जे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत यांना अतिशय उत्तम दर्जाचं किंमत त्यांना मिळते.
अच्छा,
जसं की आपण दूध बघितलं, जर देशी गाईचं दूध असेल तर त्याला 80 रुपयापासून 100 रुपयापर्यंत सुद्धा मागणी आहे. त्याचबरोबर जर का आपण अंडी बघितली, गावरान अंडीला 15 रुपये ते 20 रुपये प्रति नग अशी त्यांची मागणी आहे, तर त्या याच्यामध्ये ते विकले जातात. त्याचबरोबर जर आपण बघितलं सर, तर गावरान कोंबडी जे लोक बाजारामध्ये विकत घ्यायला जातात तर ब्रॉयलर आणि गावरान या दोन प्रकारच्या कोंबड्या ते विकत घेतात मांसासाठी. तर गावरान कोंबडीची जी किंमत आहे ही मांसाळ कोंबडीपेक्षा खूप जास्त आहे, म्हणजे नगावर किंमत जाते आणि 800 रुपये ते 1000 रुपये नग याप्रमाणे त्यांना भाव मिळतो.
निश्चित.
म्हणजे स्वतः उत्पादन केलेला जो काय आपण म्हणजे पदार्थ म्हणू शकतो किंवा आपण जे ॲनिमल प्रोडक्ट म्हणू शकतो याचं विपणन करणं हे त्यांच्या स्वतःच्या हातात आहे. आणि स्वतः ते
निश्चितच निश्चितच सर, या ठिकाणी वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. मंडळी, आपण चर्चा करतो आहे शेतीला पूरक व्यवसाय पशुपालन, तर या विषयावरील चर्चा ही आपण अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. आपण कुठेही जाऊ नका, बघत राहा आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
मंडळी, ब्रेकनंतर आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सर, आपण या ठिकाणी सांगत होतात की कुक्कुटपालन व्यवसायामध्ये ज्या अंडी देणाऱ्या कोंबडी आहेत तर त्यांच्या अशा कोणत्या विशिष्ट जाती आहेत जेणेकरून कुक्कुटपालन व्यवसाय करताना आमच्या शेतकरी बांधवांना त्याचा वापर करता येईल, काय सांगाल सर?
सर, अंडी उत्पादनासाठी जर का आपण जातीचा विचार केला तर RIR Rhode Island red ही बहुगुणी जात आहे जी जास्त प्रमाणात अंडी उत्पादन करते. तर ही जवळपास 200 ते 250 अंडी एका अंडी सायकलमध्ये त्याचं उत्पादन आहे.
बरं
त्याचबरोबर जर आपण विचार केला तर ब्लॅक ॲस्ट्रोलॉर्प आहे, त्यानंतर ग्रामप्रिया आहेत, वनराज आहे, गिरिराज आहे आणि औषधी गुणधर्माचं म्हणून जी प्रसिद्ध आहे ती कडकनाथ आहे. याचबरोबर काही संकरित वाण आहेत, त्यामध्ये कॅरी निर्भीक आहे, कॅरीप्रिया आहे, हितकारी आहे. तर असे जे काय वाण आहेत त्यांच्यापासून आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात अंडी आणि अंड्याचं उत्पादन घेता येते.
सर, शेतकरी बांधव या व्यवसायासोबतच मत्स्यशेती ज्याला आपण म्हणू शकतो किंवा मत्स्य व्यवसाय अशा प्रकारचा व्यवसायसुद्धा शेतीसोबतच करत असतात. जर या ठिकाणी आपण भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्याचं उदाहरण घेतलं तर हे व्यवसाय करत असताना शेतकरी बांधवांनी कशा प्रकारे करायला पाहिजे आणि त्यांना काय फायदा होऊ शकतो याविषयी थोडक्यात काय सांगाल सर?
सर, मत्स्यपालन करत असताना आपण तळ्यातील मासे पालन आपण किंवा बंद जागेत पाणी साठवून जे आपण मासेपालन करतो, आपण त्याच्यामध्ये प्रामुख्याने कार्पस मासा हा आपल्याकडे जास्त प्रमाणात त्याचं प्रोडक्शन केले जाते. त्यामध्ये कतला, रोहू, रोही याचं त्याच्यामध्ये समावेश आहे.
समावेश.
तर याचबरोबर आपण जर का बघितलं तर काही परदेशी मासे आहेत, जसे की चंदेरी झालं, त्यानंतर गवत्या झाला. तर या माशांचा आपण प्रामुख्याने जे काय आपलं मार्केट आहे त्याच्यामध्ये 85% यांचा वापर उपयोग झालेला आहे.
सर, आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या शेतकरी बांधवांना अतिशय अशी महत्त्वाची माहिती दिली, त्याकरता मी नागपूर दूरदर्शनच्या वतीने आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.